नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. हनुमंत भगवान जांभरे.
बर, बैलांचे नाव काय आपल्या?
सुंदर आहे तो.
हा बंटी आणि हा सुंदर, दोन्ही तुमच्या घरचीच बैल आहेत.
हा बंटी आहे. हो. हा. घरची जायते.
बर, आज ब- गाडी कोणत्या नावाने धावणार आहे? आज गाडी कोणत्या नावाने धावणार आहे इथं?
आज अं, जे हनुमान प्रसन्न, मसुबा प्रसन्न, हनुमंत भगवान जांभरे तेवढे पंढरपूर.
बर, कशी ब- हा बंटी स्वभाव कसा आहे?
हा.
स्वभाव कसा आहे बंटी?
बंटी स्वभावाला एकदम शांत आणि तळाला पण जोरात आहे.
बर, ह्याच्यावर कोणतं मैदान केलंय का?
ह्याच्या अगोदर मैदान ह्याचं मुंबईला दोन तीन बिनजोड केले, त्या इथं आपल्या भागात दोन तीन गुलाल केले ते.
बर, मैदान मध्ये कसं ते पळतोय काय?
पळायला खालनं तळ ते शेवटपर्यंत ते म- जोर लावतो भरपूर.
बर, आणि हा सुंदर?
सुंदर ह्याच्यापेक्षा बी पीडचा आहे, पण तो अर्धा तर अकरा महिन्याच वासरू आहे आता.
बर, अकरा महिन्याचा आहे.
हा.
आणि हा बंटी?
बंटी आता तीन वर्ष होती ती पूर्ण बाराव्या महिन्यात.
तीन वर्ष पूर्ण होते.
हा.
बर, काय सांगाल तुमच्या या बैलगाडीबद्दल?
बैलगाडी बद्दल म्हणजे काय, आता जसा नाद जसा आपल्याला लागलाय तसं हे ना आपल्या म्हणजे मनाची हौसच पुरी करत आला आतापर्यंत.
बर, कधीपासून तुम्ही क्षेत्रामध्ये या?
आम्ही क्षेत्रात कमीत कमी एक सात वर्षाचा काळ आहे.
बर, कसं वाटतं आजचं मैदान कसं होईल काय?
मैदानात आजचं काय हो का, इथं ठकाला माठ काय ते आडू माडू मीच कुणाची गाडी मारीन असं म्हणायचं नाही. एखादा गरीब सुद्धा गाडी मारू शकतो.
बरोबर आहे.
आयऱ्या गायऱ्या शेतकऱ्याचा सुद्धा आज विजय होऊ शकतो असं म्हणजे काय.
कोणावर नंदी आज कसा काय सांगू शकत नाही आपण.
हा बरं, एखाद्याचं एक आज पतुरची मैदान झालेली, हे मैदान कशी असते ती आयरी गैरी. आज मैदान म्हणजे महाराष्ट्रातच काय तर आपल्या हिंदुस्थानात हिंदुत्वाचं एक नंबरचं मैदान आहे.
बरं, आज
त्यात कोणाचं साथ नशीब कसं उगू सांगता येत नाही.
प्रवेश फी किती भरली आज?
प्रवेश फी अकरा हजार.